नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपू
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
नमस्ते.
नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आता माहिती आहे संध्याकाळची वेळ झालेली आहे, पाच वाजत आलेले आहेत. आणि कसं ना सकाळचं रुटीन, दुपारचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणलं तर कसं होतं ना, सकाळी खूप घाई असते मला टिफिन बनवायची. दोन्ही मुलं असतात, दोघांना शाळेला जायचं असतं, मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं. त्यामुळे कसं ना लगेच मला आठपर्यंत सगळं स्वयंपाक करावं लागतं. मुलांसाठी नाश्ता, टिफिन, जर अचानक मुलाला काय वेगळं खायचं असेल तर मग ते करून द्यायचं. मला आठपर्यंत सगळं रेडी करून ठेवावं लागतं. त्यामुळे सकाळी मला कसं ना घाईघाईमध्ये सकाळचं रुटीन मला शेअर करताच येत नाही. आणि आठ वाजता मी सगळा स्वयंपाक करते, सगळ्यांसाठीच करते. म्हणजे मिस्टर पण जेवून जातात, मुलं पण नाश्ता करून जातात, टिफिन घेऊन जातात. मग स्वयंपाक तर होऊन जातो लगेच. तिथेच मी किचन आवरून घेते आणि मग नंतर काय आपलं झाडून पुसून असते आणि मग नंतर पूजा असते, त्यानंतर काही काम नसतात. त्यामुळे मग मला असं काही वेळ म्हणजे सकाळचा जो रुटीन आहे तो शेअर करताना जरा असा प्रॉब्लेम येतो आहे. तर आता माहिती आहे संध्याकाळची वेळ झाली आणि माझे मिस्टर गावाकडे गेले होते, म्हणजे घरी सासरी माझ्या. तर तिथून एकदम मस्त मस्त असं भाजीपाला आणला आहे. तर तुमच्या तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेराने की काय काय आणलं आहे. सगळ्यात आधी तर तुम्ही हे बघा, हा टिफिन आहे रुद्रचा, म्हणजे मोठ्या मुलाचा. तर तो बघा असा टिफिन फिनिश करून येतो, म्हणजे यात भाजी असते. आज तर त्याची फेवरेट भाजी होती बटाट्याची, म्हणून अर्धी तरी त्याने म्हणजे खाल्ली त्याने. नाहीतर काल मी त्याला फ्लावरची भाजी दिली होती, ती तर त्याने तशीच ठेवली होती सगळी. आणि हा आहे डुग्गूचा, म्हणजे छोट्या मुलाचा टिफिन. तर हा बघा, डुग्गू टिफिन असा फिनिश करतो आणि रुद्र असा फिनिश करतो. म्हणजे तुम्हीच बघा लहान कोण आहे, मोठं कोण आहे. आणि त्यानंतर इथे बघा, तर ही आहे हरभऱ्याची भाजी, जी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप. परी खूप सारी पाठवली सासूबाईंनी, खूप पाठवली. यातली मला असं वाटतं मी थोडीशीच बनवेन, बाकी मी देईल कोणाला तरी. त्यानंतर इकडे बघा, याची मला भाजी पण आवडते, याला उकळून खायला पण मला आवडतात. म्हणजे आता ही मज्जा आहे, पण ही पण खूप सारे पाठवून दिलेत. आणि त्यानंतर ही भाजी मला खायला आवडते, ते पण माझ्या आईच्या हातचीच खाल्लेली आहे मी आत्तापर्यंत. माझी आई खूप चांगली बनवते. मी एकदा बनवली होती भाजी, तर आम्ही एकसुद्धा घास खाल्ले नाही, सगळी फेकून द्यावं लागली मला, ती बनवता आली नव्हती. याला काहीतरी बॉईल वगैरे करून बनवावं लागतं. तर मी आईला फोन करेल, विचारेन की ही भाजी कशी बनवायची आणि मग नंतर बनवेल. तर ही आहे kardaichi bhaji. मस्त असा शेतातला असं फ्रेश फ्रेश जो भाजीपाला असतो तो आलेला आहे. ह्याची पण मी भाजी बनवेन. मी मागे गेले होते गावाला तेव्हा एकदा घेऊन आले होते. दोन वेळेस तर मी खाल्लेत सीझनमध्ये सोल्याची भाजी. आता अजून खाईन मी भरपूर दिवस. तर असं आहे आमच्या शेतातला भाजीपाला म्हणजे एवढंच आहे, बाकी काही नाही आमच्या शेतामध्ये. फक्त हरभराची भाजी, करडईची शेत आमच्या शेतातले का दुसऱ्यांच्या ते पण मला माहिती नाही, पण ही आणि शेंगा हे आमच्या शेतातले आहेत. तर त्यानंतर ना हे बघा, ह्यामध्ये ना मला असं वाटते पाच किलोच्या जवळपास ज्वारीचं पीठ आहे. मी सांगितलं होतं ज्वारीचं पीठ घेऊन यायला, का का तर आम्ही ज्वारी जास्त विकत घेत नाही शक्यतो जास्त, त्यामुळे मी म्हणलं ज्वारी आणण्यापेक्षा तुम्ही चाललायच गावाकडे तर दळून आणा, हे सॉरी पीठ घेऊन या. तर सासूबाईंनी पीठ पण दिलेलं आहे. आता महिना दीड महिना टेन्शन नाही, भाकरी आम्ही काही खात नाही, फक्त रुद्राचे पप्पा खातात, बाकी कोणी नाही खात. मग महिना दीड महिना सहज जाईल हे. भाकरी बनवते आज, ज्वारीचं पीठ आले गावाकडनं. आम्ही नाचणीच्या भाकरी खात होतो एवढे दिवस, ह्यांना नाचणीच्या भाकऱ्या पण खूप आवडतात आणि मुलं माझी भाकरी खात नाहीत. तर त्याआधी मी आधी काय करते ना, देवासमोर दिवा लावते. संध्याकाळची वेळ वेळ सॉरी संध्याकाळची वेळ होत आहे, तर आधी मी दिवा लावते, म्हणजे आधी झाडून वगैरे घेते, दिवा लावते आणि मग नंतर तुमच्यासोबत मी या दोन्ही recipe शेअर करणार आहे. आणि हरभऱ्याची जी भाजी आहे ना ते मी तेल न वापरून बनवणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच बघा. जशी पारंपरिक पद्धतीने बनवतात आमच्या गावाकडे, आमची म्हणजे माहेरी पण तसंच बनवतात, सासरी पण तसंच, तेलचा यूज नसतो, फक्त हिरवी मिरची लसूण ह्या दोनच गोष्टीने ते बनतं आणि मीठ बस. तर चला मी तुमच्यासोबत छान अशाच recipe शेअर करणार आहे, माझी फेवरेट हरभऱ्याची भाजी. तर दिवा लावायच्या आधी ना मी इथे लक्ष्मी स्तोत्र लावलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता टी व्हीवरती जी लक्ष्मीची जी फोटो आहे ना रिअल असल्यासारखी वाटत होती, म्हणजे स्माईल करत होती, तर मला ते पाहून एवढं छान वाटत होतं ना. आणि त्यानंतर बघा इथे मी दिवा लावते आणि इथे गुरुवारची मी पूजा मांडली होती, त्यामुळे ते चौरंग वगैरे सगळे तिथंच आहेत, दिवे वगैरे मला इथेच ठेवतात, आतमध्ये कशाला ठेवायचं, परत पुढच्या गुरुवारी काढावंच लागतं. अजून एक गोष्ट अशी की मी खूप दिवसापासनं माझी इच्छा होती, मला श्रीयंत्र घ्यायचं होतं. ते म्हणतात ना योगायोगच येत नव्हतं, म्हणजे मी बऱ्याचदा घ्यायला गेले, कधी भेटत नव्हतं, कधी काय कधी काय, तर पण यावेळेस मी आणलेलं आहे. आणि तुम्ही तिथे बघू शकता ती जी कमळगट्ट्याची माळ आहे ना, तर तिथे मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे व्यवस्थित, जशी त्याची विधी असते स्थापन करायची ती सगळी मी केलेली आहे. आणि खरंच खूप छान मला म्हणजे मनाला एक समाधान भेटलेलं आहे. मी खूप दिवसापासून माझी इच्छा होती श्रीयंत्र आणायची, ते मी आणलेलं आहे शेवटी. आणि त्यानंतर बघा इथे मी चहा बनवला आहे आणि मी इथे ना साखर टाकलेली नाही चहामध्ये, गूळ टाकलेला आहे. ते पण मी गॅसवरनं चहा खाली काढला, त्यानंतर मी गूळ टाकलेला आहे, चहा खराब होऊ नये म्हणून. मला ते एक भीतीच असते, गूळ जर गरम चहामध्ये गॅस चालू असताना टाकलं तर कदाचित चहा फाटण्याची शक्यता असते, म्हणून मग मी खाली गॅस बंद करूनच गूळ टाकते.
तर इथे मी भाकरी बनवून घेते, का तर मला ना गरम गरम भाजी खायची आहे. का तर गरम गरम भाजी खाण्याची मजा आहे ना ती दुसऱ्या कशात नाही आहे. मला भाकरी थंड असल्या तर चालतात, त्यामुळे मी आधी काय करते ना, मी भाकरी बनवून घेते आणि मग नंतर भाज्या बनवणार आहे, म्हणजे गरम गरम भाजी खाता येईल. तर इथे चला मी भाकऱ्या बनवून घेते आणि मग नंतर भाजी बनवताना सा दाखवते.
आमचं कसं आहे ना, दोन भाकऱ्या कमी पडतात, तीन भाकऱ्या बरोबर होतात आणि चार भाकऱ्या जास्तीच्या होतात. पण तीन भाकरी करू नये म्हणून मला चार करावं लागतं. तर इथे बघा भाकरी एकदम मस्त पाणीपुरीसारखी फुगलेली आहे आणि इथे माझ्या भाकऱ्या झालेल्या आहेत. ही तिसरी भाकर आहे, ही चौथी आहे, दोन इथे मी ठेवलेलं आहे. इथे भाजी धुवून ठेवलेली आहे. तर मला दोन भाज्या बनवायच्या आहेत आणि परत तर इथे बघा kardaichi bhaji मी आधी धुवून घेतली, त्यानंतर याला मी चिरून घेतलेले आहे आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणीमध्ये आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. मी जेव्हा लास्ट टाईम बनवली होती ना तर ह्या भाजीला मी उकळवली नव्हती, डायरेक्ट फोडणी दिली होती, त्यामुळे ती बिलकुल चवीला चांगली नाही लागली. मी असाच एक व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबवरती, ते पाहून मी केलं होतं, तर ती भाजी बिघडली होती. पण या पद्धतीत भाजी केल्याने बिघडत नाही. माझी आई अशीच करते आणि मी खाल्लेली आहे ही भाजी आईच्या हातची, त्यामुळे मला माहिती आहे की आजही बिघडणार नाही आहे. गेल्या वेळेस मी आईला विचारलं नव्हतं, मी डायरेक्ट यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलं आणि बनवली होती. आणि ती भाजी जी आहे ना ह्यांनी बाजारातून आणली होती आणि ती खूप क म्हणजे कडक भाजी होती, मा मोठे मोठे पानं होते, त्यामुळे ती भाजी बिघडली होती, मी खाल्ली नव्हती. पण मी आज या पद्धतीने बनवते. तर इथे आपल्याला भाजी ना शिजवून घ्यायची आहे पूर्णपणे. तर इथे बघा भाजी शिजलेली आहे. हाताने मी बघते, मॅश करून बघते तर व्यवस्थित मॅश होते, म्हणजे खूप असं नाही, थोडंसं क्रंच असायला पाहिजे, म्हणजे नव्वद टक्के तर भाजी शिजली गेली पाहिजे. आणि इथे मी लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आणि ही ना मी हरभऱ्याच्या भाजीमध्ये टाकणार आहे. तर ही जी भाजी आहे ना मी तेल न वापरता बनवणार आहे, जसं गावाकडे बनवतात. तर इथे मी सगळे ज म्हणजे वाटण जे हिरव्या मिरचीचं मी सगळ्या भाजीला लावून घेते, एकदम व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आणि ही भाजी अशीच बनवतात आमच्याकडे, तुमच्याकडे कशी बनवतात मला नक्की सांगा. जर वेगळी बनवत असेल तर मी नेक्स्ट टाईम बनवेन तशी, का तर माझ्याकडे भाजी खूप सारी आहे. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि झाकण न ठेवता याला शिजवून घेणार आहे. का आता पालेभाज्या ज्या असतात ना त्याला आपण झाकण ठेवून जर शिजवलं तर त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे आपण ब झाकण न ठेवता शिजवायचं. आणि ही जी भाजी आहे ना आपल्याला एकदम मोकळी मोकळी करून घ्यायची आहे सगळं, म्हणजे मिरचीचं जे वाटण आहे ना सगळ्या भाजीला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर मी इथे बघा सगळं व्यवस्थित हे करून घेते. आणि इकडे जी kardaichi bhaji मी बॉईल करायला ठेवली होती ती बॉईल झाली होती, त्यातलं पाणी जे आहे ते मी पिळून काढलं होतं आणि साईडला ठेवलं होतं. आणि इथे मी तेल गरम करून यात जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर यात हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे याची भरड करून घेतलेली आहे आणि याला छान असं मी परतून घेते. जास्त काय असं म्हणजे लागत नाही या भाजीला. तर इथे बघा ही जी भाजी आहे ना केवढीशी झालेली आहे, मला वाटलं भरपूर होईल पण खूप थोडी झाली होती. आणि याला चांगलं पाणी काढून घेतलेलं आहे यातलं आणि असे मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. ही एक खूप महत्त्वाची टीप आहे की सगळ्या भाजी सगळी जी भाजी आहे ना व्यवस्थित आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. आणि इकडं
वाटण जे होतं ना छान असं भाजलं गेलं होतं. यात मी मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकूनच वाटलेलं होतं वाटणमध्ये, त्यामुळे वरून मीठ टाकायची गरज नाही आहे. आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटंच आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता शिजवायचं आहे. तर एकीकडे माझी हरभऱ्याची भाजी झालेली आहे, एकीकडे kardaichi bhaji झालेली आहे. आणि तुम्ही सांगा या जेवणापुढे फाईव्ह स्टार हॉटेलचं जेवणसुद्धा क खूप फिकं पडणार आहे. पण अजून एक ही जर हे जर स्वयंपाक जर चुलीवरचं राहिलं असतं तर अजून छान लागलं असतं, पण हे पण खूप छान लागणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.